टीनएजर मुलांसमोरची काय आव्हानं असतात ती आज आपण पाहणार आहोत. टीनेज म्हणजे अवघड वळणांचं वय, वादळी वाऱ्याचं वय, मनाच्या हिंदोळ्यावर झुलण्याचं वय, स्वचा शोध घेण्याचं वय आणि मोठ्यांच्या अपेक्षांचं दडपण असण्याचं वय. या सगळ्या गोष्टींबरोबरच पालकांनो, या मुलांना अनेक आव्हानांना सामोरं जावं लागतं. कोणती असतात बरं ही आव्हानं, ती आज पाहूया. या वयातील मुलांना आपल्या जवळपास असणाऱ्या लोकांशी म्हणजेच इतरांशी संवाद साधणं कठीण जातं. टीनेज टीनेजर्सना बहुतेक वेळेला आपल्या भावना व्यक्त करण्यामध्ये अडचण येते. का बरं? कारण आपल्या व्यक्त होण्याने लोक आपल्याला जज करतील का, लेबलिंग करतील का, काही कन्क्लुजन काढतील का, ही भीती त्यांच्या मनातून वाटत असते. मग मुलं बऱ्याचदा गप्प राहतात, तिथून निघून जातात किंवा बोलण्यामध्ये भाग घेत नाहीत आणि आपल्याला त्यांचं वागणं उद्धटपणाचं वाटतं, अपमानास्पद वाटतं. पण खरं म्हणजे त्यांना भीती वाटत असते कम्युनिकेशन करण्याच्या दृष्टिकोनातून. त्यांना भावनिक वादळं झेपत नाहीत, कारण त्यांच्या शरीरातल्या हार्मोनल बदलांमुळे त्यांचे मूड स्विंग्स होत असतात, चिडचिड वाढते, भावना तीव्र होतात आणि हे सगळं काही मुलांना झेपत नाही, हे सांभाळता येत नाही. या वयामध्ये मुलांना स्वातंत्र्याची ओढ लागते. त्यामुळे स्वातंत्र्य मिळावं म्हणून मुलं तुम्ही घातलेली बंधनं आणि तुम्ही त्यांच्यावर घातलेल्या मर्यादा ज्या असतात त्या बाउंड्रीज तोडायला लागतात आणि मग पालक आणि मुलं यांच्यामधल्या संघर्षाला सुरुवात होते. शालेय अभ्यास, अभ्यासेतर कामं, प्रोजेक्ट, ॲक्टिव्हिटी शीट्स या सगळ्यामुळे आणि तसंच समाजातल्या लोकांच्या अपेक्षांमुळे मुलांच्या मनावरचं दडपण इतकं वाढतं की ते थकून जातात, व्याकुळ होतात, ओव्हरवेल्म होतात. त्यांचे मित्रमैत्रिणी, त्यांची मैत्री, पिअर ग्रुपचं प्रेशर आणि सोशल मीडियामुळे त्यांच्यावरती असणाऱ्या स्वतःबद्दलच्या अपेक्षा याचाही ताण त्यांना सोसावा लागतो. मुलं ना या वयामध्ये स्वतःची ओळख शोधत असतात. आपल्यामध्ये काय उणीव आहेत आणि आपण काय करू शकू अशा प्रकारचे सेल्फ डाऊट त्यांच्या मनामध्ये निर्माण होत असतात. कोणत्या क्षेत्रात करिअर करावं, मला हे जमेल का, असा संभ्रमही या मुलांच्या मनामध्ये निर्माण होत असतो. मग त्यातूनच मुलं काही वेगवेगळे प्रयोग करायला लागतात आणि आपल्याला कळत नाही की आपलं मूल अशा प्रकारचा विचार कसं काय करू शकतं. या वयामधल्या मुलांना चिंता, निराशा आणि अन्य मानसिक आरोग्याचे जे प्रश्न आहेत तेही सतावू शकतात. टीनेजर मुलांमध्ये धोका पत्करण्याची, उतावळेपणाने वागण्याची, अतिशय रागाने रिॲक्ट होण्याची आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याची अशी टेंडन्सी निश्चितपणे दिसून येते. यातूनच मग जोरजोराने गाडी चालवणं, वेगाने गाडी चालवणं किंवा मारामारी करणं, गुन्हे घडणं या सगळ्या गोष्टी किंवा ही मस्ती जी असते ती त्यातूनच येत असते.
मुलांच्या शरीरामध्ये या काळात होणाऱ्या हार्मोनल बदलांमुळे टीनएजर मुलं स्वतःच्या दिसण्याबद्दल अतिशय सजग होतात. मी कशी दिसते, मी कसा दिसतो याबाबत ते थोडे अँक्शियस होतात. तुम्ही त्यांच्यासाठी काही नियम केले तर ते तुमच्या नियमांना चॅलेंज करतात. तुमच्या अपेक्षा पूर्णपणे ते नाकारतात. अशा वेळेला पालकांना मुलांच्या स्वायत्ततेबद्दल मुलांशी चर्चा करून योग्य ते मार्गदर्शन करायला हवं. मग हा प्रश्न निर्माण होतो की अशा वयातल्या मुलांचं हे वागणं सांभाळायचं तरी कसं, तर ते पाहूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.